नमस्कार, तर आज आपण पाहणार आहे dudhi भोपळ्याचा halwa. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य, त्याच्यासाठी मी या इथे एक मीडियम साईजचा dudhi bhopla धुवून सोलून खिसून घेतलेला आहे. दूध, साखर, तूप, बदाम आणि काजू. या इथे मी एक पॅन ठेवून घेतलेला आहे. आता आपण खिसलेला bhopla ह्याच्यात टाकून घेणार आहे. या इथे मी काही न टाकता फक्त bhopla थोड्या वेळासाठी असा परतून घेणार आहे, कारण त्या याच्यामध्ये पाणी जास्त असल्यामुळे याचं पाणी थोडंसं आपण भाजून घेतल्यामुळे कमी होईल. या इथे मी गॅसची फ्लेम फुलच ठेवलेली आहे. जसं जसं पाणी कमी हो होत जाईल तसं आपण गॅसची फ्लेम लो करून घेणार आहे. या इथे गॅसची फ्लेम कमी करून मी हे छान भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पाणी देखील पूर्णपणे कमी झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण तूप टाकून घेणार आहे. या इथे एक चमचाभर आपण तूप टाकून टाकून घेणार आहे. या इथे गॅसची फ्लेम मी पूर्णपणे लो ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपण साखर टाकून घेणार आहे. मी या इथे पन्नास ग्रॅम साखर वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार देखील वापरू शकता. आता याच्यामध्ये जवळपास आपण दीड कप दूध टाकून घेणार आहे. आता गॅसची फ्लेम लो करून आपण हे झाकून ठेवणार आहे. या इथे गॅसची फ्लेम आपण लो करून याच्यातलं पूर्ण दूध आटेपर्यंत आपण याला गॅसवर ठेवणार आहे. या इथे आपण हे पॅन गॅसवर ठेवून दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. तर जवळपास पूर्णपणे दूध आटलेलं आहे.
तुम्ही पाहू शकता जवळपास पूर्णपणे दूध आटलेलं आहे. तरी देखील या इथे आपण परत एक ते दोन मिनिटांपर्यंत आपला पॅन झाकून शिजवून घेऊयात. या इथे एक ते दोन मिनिटं पूर्ण झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण जे काजू आणि बदाम कट करून घेतलेले होते ते टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट वापरू शकता, ड्रायफ्रूट्स वापरू शकता आणि तुम्ही या इथे कलर देखील वापरू शकता. तर या इथे तयार झालेला आहे आपला dudhi भोपळ्याचा halwa. याची टेस्ट देखील गाजरच्या हलव्यासारखीच लागते. खूप कमी वेळात आणि खूप कमी साहित्यात खूप सुंदर अशा चवीचा हा halwa तयार झालेला आहे. receipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.